लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता कालपासून लागू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभा रणसंग्रामच्या मुहूर्ताची उत्सुकता निर्माण झाली आहे. 2019च्या लढतीत बुलढाण्यात 18 एप्रिलला रणसंग्राम रंगला होता. यंदाच्या लढतीचा मुहूर्त कोणता हा 20 लाखांवर मतदारांसाठी उत्सुकतेचा विषय होता. दरम्यान 26 एप्रिल ही तारीख बुलढाण्यासाठी फायनल झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शनिवारी देशातील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार देशभरात 7 टप्प्यात मतदान होणार आहे, तर महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे. परंतु महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार आहे. यामध्ये दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिल रोजी विदर्भातील बुलढाणा, अकोला जिल्ह्यातील निवडणूक होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा महायुतीतून शिवसेनेसाठी सुटलेले आहेत, तर महाविकास आघाडीकडूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला सुटलेला आहे. मात्र दोन्ही पक्षाकडून सध्या तरी उमेदवार जाहीर झालेले नाहीत.